मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. आपल्या सन्मानच्या व्यासपीठावर आज सामाजिक कार्यकर्ते श्री विलास अशोक गायकवाड या ठिकाणी आलेले आहेत. विलास भाऊ, आपलं मनापासून स्वागत. सन्मानच्या कार्यालयामध्ये आपलं स्वागत आहे. आपला वाढदिवस आहे आणि वाढदिवसाच्या निमित्ताने आपण वेगवेगळे उपक्रम घेतात. पहिले आपल्याविषयी माहिती सांगा. आपलं मूळ गाव कोणतं आपलं?
माझं मूळ गाव गंगापूर गाव.
ओके.
माझा जन्म तिथं झाला. अर्थातच मी सिन्नर तालुक्यात वावीत माझं गाव आहे, परंतु माझा जन्म गंगापूर गावात असल्या कारणाने सगळे लोक मला इथंच, म्हणजे मी इथलाच रहिवासी म्हणून ओळखतात. मी माझ्या गावाचं नाव म्हणजे गंगापूरच सांगतो. सगळ्या लोकांना माहिती आहे बुवा, मी गंगापूर गावातलाच आहे, माझा जन्म झाल्या कारणाने.
आपण व्यावसायिक बिल्डर्स, डेव्हलपर्स याविषयी काम करत, त्याविषयी सांगा जरा.
काही खूप वाईट परिस्थिती होती. खोदाई काम करायचे वडील. त्यातनंच मला असं वाटायचं की कुठेतरी काम बंद व्हायला पाहिजे आणि म्हणून आपण एक छोटीशी गाडी घेतली. हळूहळू प्रामाणिकपणे लोकांमध्ये काम करायला लागलो. विश्वास लोकांचा मी प्राप्त केला. त्यानुसार आज माझ्याकडे भरपूर काही झालं, म्हणून मी बिल्डर्स आणि डेव्हलपर्स पण झालो. आणि माझ्याकडे भरपूर 2-4 हायवा पण आहे, पोकलेन पण आहे, JCB पण आहे. आणि आज शासनाने जो GR काढला होता की धरणातला गाळ काढायचं, मी शासनाकडून एक रुपये न घेता माझ्या स्वतःचा पैसा खर्च करून नाशिककरांची लोकसंख्या वाढली, कुठंतरी त्यांचाही ताण भागेल म्हणून मी स्वतःचा पैसा खर्च करून आज मी तिथला गाळ काढतोय.
जिल्हाधिकाऱ्यांनी आपल्याला आवाहन केलं होतं हा गाळ काढण्यासाठी, बरोबर ना? हां.
बरोबर केला होता.
आणि मग किती किती दिवस आपण काम केलं यासाठी?
आता माझा अजून महिनाभर चालू आहे. माझ्याकडे 30 गाड्या चालू आहे, माझे 2 मशिनरी तिथं चालू आहे. मी जिल्हाधिकाऱ्यांनी सांगितलं असताना पण त्यांनी सांगितलं कोणी कोणाच्या असतील संस्था ते पुढाकार घ्या, स्वतःहून पुढाकार घ्या. मी तसंच बुवा एक लोकांची सेवा होईल, माझ्याकडून एक सेवा घडेल म्हणून मी शासनाला न काही करता न सांगता व त्यांच्याकडून एक रुपया न मागता माझा स्वतःचा पैसा खर्च करून एक महिना झाला, अजून मशीन चालू आहे, अजून पुढच्या 30 तारखेपर्यंत चालूच राहणार आहे. म्हणजे साधारण दिवसाला एक मी 200 गाड्या ते तिथं काढतो, 200 ते 225 गाड्या.
म्हणजे पुढच्या वर्षी जेव्हा पाऊस पडेल त्यावेळी धरणाचा साठा वाढेल आणि त्यामध्ये तुमचं एक मोठं मोलाचं योगदान ठरणार आहे.
100%. कारण जे शासनाने काम केलं नाही ते मी आज करतोय, म्हणजे कुठेतरी लोकांची सेवा पण होईल. आणि उद्या जरी येणाऱ्या वर्षात पाऊस जरी पडला नाही, पण मला निश्चितच ही खात्री आहे की आपलं जे नाशिक जिल्हा आहे पाण्या वाचून तो राहणार नाही बुवा, ताण त्यांची भागणार आहे.
राहणार नाही. ॲटलिस्ट एक सरकारचं म्हणणं आहे किंवा जिल्हाधिकाऱ्यांचं म्हणणं आहे, एक 5 ते 10% पाण्यात साठा वाढू शकतो या कामामुळं, बरोबर आहे का?
हो, वाढू शकतो, 100% वाढू शकतोय, वाढणारच आहे.
अच्छा अच्छा. हां हां. बरं, तुम्ही हे सगळं करत असताना धार्मिक कार्यात तुम्हाला खूप इंटरेस्ट आहे. राधाकृष्णनगर सारख्या ठिकाणी आपण धार्मिक काम करता. कोणकोणतं धार्मिक कार्य करता आपण?
मी प्रत्येक वर्षी पहिलं म्हणजे मी नवरात्र उत्सव करतो, ना कोणाची मदत घेता ना आमच्या गोरगरीब जे लोक आहेत तिथलं सर्वसामान्य लोक आहे, मी त्यांच्याकडून एक रुपयासुद्धा वर्गणी देत नाही. तरीही लोक मला म्हणतात की आमच्याकडून काहीतरी मदत घ्या, 5-50 रुपये देतात ते 10 रुपयेसुद्धा मी घेतो, परंतु स्वतःच पैसे खर्च करून स्वतःच पैसे खर्च करून मी ते धार्मिक कार्यक्रम करतो. म्हणजे नवरात्र उत्सव असो, गणेश उत्सव असो, तसेच महामानवांची जयंतीसुद्धा करतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची, छत्रपती शिवाजी महाराजांची, फुले शाहू यांचीसुद्धा मी कार्यक्रम करतो. म्हणजे प्रत्येक महिन्याला मी एक कार्यक्रम घेतो.
अच्छा, मध्यंतरी अयोध्येला राम मंदिर झालं, त्यानंतर तुम्ही एक मोठा उत्सव घेतला होता, मोठी यात्रा काढली होती, त्याविषयी सांगाल?
मला असं वाटलं होतं की आपल्याला पण सगळ्या आपल्या भारतामध्ये 500 वर्षापासून जे स्वप्न होतं ते सगळ्यांचं स्वप्न, हिंदू धर्माचं स्वप्न पूर्ण होते. त्या अनुषंगाने मी पण मलाही असं वाटलं मनात की आपण सुद्धा एक छोटीशी रॅली काढू. माझ्या मनात असं नव्हतं की एवढे लोक येतील, परंतु एक 5-50 आपले महिला मंडळ येतील, माझ्या बहिणी येतील बुवा, आणि 5-50 लोक येतील, एक 100 लोकांचं बजेट होतं. परंतु मी बघितलं तिथं माझे माणसांची जी संख्या होती ती साधारण 70-80 लोकांची, पण बाया ह्या ज्या होत्या, माझ्या बहिणी, जे माझ्या माता भगिनी होते, ते 2000 होते. मला सुद्धा माझ्या डोळ्यावर विश्वास नव्हता. एवढी मोठी भव्य यात्रा, म्हणजे माझ्या मागं कशाचा काही नसताना, कशाचा सपोर्ट नसताना, फक्त केवळ आणि केवळ माझ्यावर एक विश्वास म्हणून एवढे लोक आले होते. आणि मी भव्य दिव्य अशी यात्रा आपल्या रामेश्वर महादेव मंदिरपासून ते जे आपलं अशोकनगर आहे, श्री प्रभू रामचंद्रांचं जे मंदिर आहे तिथपर्यंत नेलं होतं. आणि परत तशाच त्या जोशाने, त्या जल्लोषाने, एवढं लांब असताना 3 किलोमीटर 3 किंवा 4 किलोमीटरचा तो प्रवास एकदम एकदम आनंदात लोक एवढे दमले होते, तरी पण त्यांना एक जोश होता.
तुम्ही रामेश्वर मंदिर आहे तिथं उभारणी केली, त्याविषयी सांगाल, ती कशी उभारणी केली?
रामेश्वर मंदिरचा असा विषय होतो, एखादं मंदिर बांधलं, तुम्हाला खरं सांगतो, देवाचं काम केलं का कोणी सांगत नाही. आता आपण शिर्डी साईबाबाला लोक जातात, लाखोनी दान करून देतात, तो नावही सांगत नाही. आता रामेश्वर मंदिरचं बांधायचं काम होतं, आपले स्थानिक नगरसेवक जे दिनकर अण्णा पाटील होते त्यांनी पुढाकार घेतला. त्यांनी सांगितलं, सगळ्यांनी मिळून सगळ्यांनी मदत करून ते मंदिर तयार केलं. सगळ्यांच्या सहकार्याने ते मंदिर झालं. पण ते मंदिर झालं तिथं एवढं मोठ्या प्रमाणात आज लोक येतात, खूप आनंद आहे. एखादा धार्मिक कार्यक्रम तिथं भरपूर धार्मिक कार्यक्रम करतो मी आणि काही अडचण पण नाही. चांगल्या प्रकारे ते मंदिर झालं, सगळ्यांनी सहकार्य केलं, असं कोणी एकट्यानेच बांधलं नाही ते मंदिर.
एक प्रसन्न वातावरण त्या निमित्ताने तिथं.
एकदम एकदम प्रसन्न. म्हणजे तिथं आत्ता पण गेलो, आत्ता ह्या टायमाला गेलो, संध्याकाळच्या टायमाला जरी गेलो तिथं माझे तिथं 5-50 असे जे वयस्कर लोक तिथं बसतात. मी तिथं एक वटा बनवलेला आहे आत्ता नव्याने, इतका सुंदर वटा बनवलेला आहे की येणारे जाणारे लोक तिथं बसतात, मस्त गप्पा मारतात. त्या अनुषंगाने एकमेकांचा विचार विनिमय होतो. म्हणजे एक वेळ तिथला जो वातावरण आहे ते भक्तिमय वातावरण आहे, त्याच्यात माणूस जात पात धर्म सगळं बाजूला ठेवतो. फक्त आपण सर्वजण इकडून तिकडून कामाला आलेलो आहे, कामगार लोकांची वस्ती आहे, परंतु हे सगळं सारं बाजूला करून आणि एकमेकांचे जर नातेसंबंध आहे असे एकदम घरातले लोक एकोबाने तिथं नांदतात सगळे लोक.
हे सगळं काम करत असताना म्हणजे तुम्ही धार्मिक काम करता वेगवेगळ्या सामाजिक याच्यातून, पण तुम्ही त्याला एक चांगला आकार दिला. आता विद्या गायत्री सेवाभावी संस्था आपण स्थापन केली, काय उद्देश आहे या संस्थेचे?
या संस्थेचं असं आहे की काहीतरी काम केलं तर कोणीतरी विचारायचं मला, तुम्ही कोणत्या याच्यात करते बुवा. मग माझ्या ते डोक्यात आलं की विद्या गायत्री सेवाभावी संस्था स्थापन करून याच्यामार्फत जे काही इथून पुढं कामं होतील बुवा ते आपण सर्व कामं त्याच्या अंडर करायचं. आणि आम्हाला काही म्हणजे असं देखावा करायची हे नाही, फक्त एक आवड आहे लहानपणापासून, आईवडिलांचे ते संस्कार आहे. आणि माझ्या डोक्यात पण छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विचार जो आहे तो मला पुढे न्यायचा आहे. म्हणून त्या अनुषंगाने मला आता फक्त लोकांची सेवा करायची. म्हणजे जे तळागाळातील लोक आहे, जे इकडून तिकडून आलेले, ज्यांना काही सहारा नाही, त्यांना सपोर्ट करायचं आहे. किंवा कोणाला अडीअडचणी, आपला कामगार वस्ती आहे, रात्री बेरात्री लोक येतात, रात्री 2 वाजता जरी मला कॉल आला ना मी तरी जातो बा. आज मला सगळे घराघरात लोक ओळखतात का, फक्त केवळ काही स्वार्थापोटी नाही, केवळ आणि केवळ एक सेवा, म्हणजे सेवा करायची बुवा. आता जे एखाद्या माणसाचं एक लक्ष असतं, का एवढं काम केलं, का एक टप्पा असतो, एवढं कमवलं तेवढं कमवलं, याच्या पुढं काय करायचं. तसं माझा एक टप्पा पूर्ण झाला. आता इथून पुढं मला एकच करायची, म्हणजे इथून पुढं लोकांची सेवा करायची. म्हणजे लोकांच्या ज्या अडीअडचणी काही असतील, मग इथं फक्त जातीचा विषय नाही, काहीच नाही, कुठून आला त्याचा काही विषय नाही, फक्त एक माणूस आणि एक माणुसकी म्हणून माणसांची या संस्थेमार्फत मला सेवा करायची, मध्ये कुठलंही काम असो.
वाढदिवस म्हटलं की केक कापायचा, मित्रांच्या पार्ट्या करायच्या, परंतु तुम्ही वाढदिवस वेगळ्या पद्धतीने साजरा करता. वाढदिवस आहे, काय नियोजन आहे तुमचं?
मी पहिलं त्र्यंबकेश्वरला जाणार आहे. जे काही शेतकरी आत्महत्या करणारे लोक आहेत, त्यांची मुलं जे आहे त्या आधार तिथं जाणार आहे पहिलं.
आधार तीर्थचं.
मी त्यांना 11 वाजता त्यांना जेवण दिलेलं आहे. तिथं जेवण दरवर्षीप्रमाणे मी 2 वेळेस तिथं जातो, पण वाढदिवसानिमित्त मला तिथं जायचं आहे, त्यांना जेवण द्यायचं आहे, तो एक भाग झाला. नंतर जे आपल्या घराजवळ आहे, नंतर मी झाडं लावणार आहे, 50 झाडं, म्हणजे आठवण राहतील बा. दरवर्षी मी 50 झाडं इथून पुढं 50 झाडं लावणार आहे बा. म्हणजे पुढं जाऊन आपल्याला आठवण राहणार आहे. आणि त्याच्यात नंतर जे आपले ज्येष्ठ लोक आहे बा, म्हातारे लोक आहे, जे ज्येष्ठ नागरिक आहे बा, त्यांचे काही अडीअडचणी असतील त्यांना उद्या मी जेवण देणार आहे.
ज्येष्ठ नागरिक. हो,
आणि अर्थातच वाढदिवस असला किंवा असे पार्ट्या बिरट्या करून किंवा काही दुसरा कार्यक्रम करून त्याच्यात पैसा वाया नाही घालवायचा. आपल्याला पैसा आपला चांगल्या कामासाठी लागायला पाहिजे, म्हणजे लोकांचं मन शांत व्हायला पाहिजे.
ओके. या सगळ्या कामामध्ये तुम्हाला मित्रपरिवारचं सहकार्य, कोण कोण मित्र आपल्याला सहकार्य करतात?
खरं म्हणजे आता असंख्य नावं आहे, इतके मित्र कंपनी, इतके भाऊ मला म्हणजे भावंडे तयार झाले माझा.
नावं असंख्य आहेत तरी सुद्धा
आज मी प्रत्येक रूपात, मी असं कोणत्याही वयातला माणूस असो, मी त्याच्यावर मॅच्युअर होऊन जातो. म्हणजे त्याचं वय वर्ष 60 असो तरी तो मला मित्राप्रमाणे मानतो किंवा मला मुलाप्रमाणे मानतो. मी प्रत्येक याच्यात त्यांना मी बरोबर मॅच्युअर होतो. आणि तेच मला एकच आहे, म्हणजे लोक माझी साथ द्यायला पाहिजे किंवा मी त्यांना, म्हणजे एक जिव्हाळा तयार झाला लोकांबरोबर प्रत्येक गोष्टीत. आज भरपूर मित्र झालेले, कमीत कमी आपल्याच प्रभागात माझे 1001 असे मित्र असतील, तरुण मुलं जे माझ्याबरोबर आहे. आज एक फोन केला तर सगळे येतात, माझ्या सुखादुःखात धावून येतात किंवा मी जातो. प्रत्येकाची मला साथ आहे आज.
एक विचारू,
हा विचारा.
नाशिक महानगरपालिकेची निवडणूक येत आहे, आपण निवडणुकीसाठी इच्छुक असाल काय?
हो, इच्छुक असं आता त्या निवडणुकीपासून आपण लांब आहोत, म्हणजे निवडणुकीचा भाग वेगळा आहे, परंतु ज्या प्रभागाचे लोक आहे आज, जे माझे मित्र कंपनी असतील, जे भावंड असतील, जे माझे माता बहिणी असतील, ते लोक पुढे होऊन मला म्हणतात की तुम्ही उमेदवारी करायला पाहिजे, तुम्ही निवडणूक लढायला पाहिजे. पण मी का माझं मत काय आहे का ही निवडणूक वा आता जे राजकारण बघतो आपण फक्त स्वार्थापोटी चालू आहे, फक्त स्वतःच बघताय लोक आज.
पण चांगली माणसं या राजकारणामध्ये यायला पाहिजेत तुमच्यासारखी. मग
मग तेच असं वाटतं आता जे मला आता माता बहिणी म्हणतात किंवा माझे जे मित्र कंपनी म्हणतात, जे माझे सगळे सोबतीला आहेत, ते माझे जे फोर्स करताय, आजपर्यंत मी नाही नाही म्हणत होतो, पण असं मन आज काय होतं की जेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं की अन्यायाच्या विरोधात तुम्ही आवाज उठवायला पाहिजे, जो अन्याय सहन करतो, जो अन्याय बघतो तो मोठा गुन्हेगार असतो. परंतु त्या विचार माझ्या डोक्यात येतं, कुठेतरी असं मधून आग पेटती का आपण पण उभं राहायला पाहिजे. हे लोक जे म्हणतात आपल्यावर विश्वास ठेवतात, हे लोक जे म्हणताय का तुम्ही उभे राहा भाऊ, या प्रभागाचा विचार करा, म्हणजे ह्या प्रभागात जो झालेला कचरा आहे, जेव्हा काही विचार आहे ते सगळे तुम्ही बाजूला काढू शकता, तुमच्यात ती आहे बा ते गोष्टी आहे. म्हणून असा एक विचार येतो की आपण पण मग उभे राहावं. आता भरपूर लोक आहे मला असं बोलतात, मग आता तो विचार चालू आहे, अजून मी एकदा सगळ्यांचा विचार घेणार जे शेवटच्या क्षणाला, मग तेव्हा आपण पुढची भावी वाटचाल चालू करणार.
वाढदिवस आहे, त्यानिमित्ताने सन्मान परिवारातर्फे, आमच्या सन्मान टीमतर्फे आपल्याला मनापासून शुभेच्छा देतो आणि आपल्या मनामध्ये ज्या काही इच्छा आकांक्षा असतील त्या पूर्ण होतात अशी आई तुळजाभवानी चरणी प्रार्थना करतो. आपण या ठिकाणी आलात आणि मनमोकळ्या गप्पा मारल्यात त्याबद्दल आपल्या मनापासून आभारी आहे. सन्मान मित्र आणि सामाजिक कार्यकर्ते श्रीयुत विलासभाऊ गायकवाड हे या ठिकाणी आले, त्यांचा वाढदिवस आहे, त्यानिमित्ताने पुन्हा एकदा सन्मान टीमतर्फे त्यांना शुभेच्छा देतो. त्यांच्याबरोबर त्यांचे मित्र श्रीयुत बबन नागरे आलेले आहेत, त्यांचे मी सहर्ष स्वागत करतो आणि आमच्या सन्मानचे कार्यकारी संपादक योगेश घुगे यांना विनंती करतो की विलासभाऊंना या वर्षीचा पहिली शाल आणि पहिली टोपी आपल्या सन्मानतर्फे द्यावी आणि वाढदिवस त्यांचा साजरा करावा. विलासभाऊ, पुढच्या वर्षी नगरसेवक म्हणून आपण सत्कार करूया तुमचा. आमच्यातर्फे लाख लाख शुभेच्छा. धन्यवाद. या ठिकाणी आलेले त्यांचा उद्या वाढदिवस आहे आणि वाढदिवसाच्या निमित्ताने मी त्यांना शाल अर्पण करतो. आमच्या सन्मानचे विशेष प्रतिनिधी राकेश पवार यांना विनंती करतो श्री विलासभाऊंचा त्यांनी सत्कार करावा. आपल्याला वाढदिवसाच्या मनापासून शुभेच्छा.
शुभेच्छा, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा सर्वांना.
सन्मान न्यूज 14साठी कार्यकारी संपादक योगेश घुगे, विशेष प्रतिनिधी राकेश पवार यांच्यासह मी रवींद्र एरंडे, सन्मान न्यूज 14, सातपूर, नाशिक. धन्यवाद.